मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. खुद्द महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हे विधान केलेलं आहे. तर काय बातमी आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं की लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 2,63,83,589 अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी 2,43,82,936 अर्ज विभागाने पात्रतेनुसार ग्राह्य धरले होते. उर्वरित फॉर्म हे प्राथमिक पडताळणीतच अपात्र ठरले होते. माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या 26 लाख अर्जांच्या डेटाचे क्रॉस व्हेरिफिकेशन करताना केवळ 4 लाख अर्जांचे पुनर्पडताळणीची आवश्यकता आढळली. त्यामुळे उर्वरित सर्व अर्ज पात्र लाभार्थी म्हणून निश्चित करण्यात आले. त्यातच जर बघितलं तर आता 17व्या हप्त्यासंदर्भाचं या ठिकाणी जे आहे GR आलेला आहे. हा GR आल्यानंतर पुढील काही दिवसामध्ये जे आहे पैसे बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहेत. धन्यवाद.